अभिमन्यू आणि चक्रव्यूह एक वीरकथा. कुरुक्षेत्रावर युद्धाचा बारावा दिवस उजाडला होता. युधिष्ठिराच्या सेनेला वारंवार पराभव पत्करावा लागत होता. दुर्योधनाने त्या दिवशी आपल्या सेनापती द्रोणाचार्यांना एक कठीण आदेश दिला, आज युधिष्ठिराला बंदी बनवायचे. द्रोणाचार्यांनी एक अत्यंत क्लिष्ट आणि अभेद्य युद्धरचना उभी केली, चक्रव्यूह. ही एक अशी रचना होती जिच्यात प्रवेश करणं अतिशय कठीण आणि बाहेर येणं तर जवळजवळ अशक्य. पांडव सेनेत अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण त्या दिवशी दुसऱ्या दिशेला लढाईसाठी गेले होते. यामुळे चक्रव्यूहाचा भेद करणारा एकमेव योद्धा अनुपस्थित होता. युधिष्ठिर चिंतेत पडला, पण तेव्हा समोर उभा राहिला एक तेजस्वी आणि धैर्यशाली युवक, अभिमन्यू. अर्जुनाचा मुलगा आणि सुभद्राचा लाडका, केवळ सोळा वर्षांचा. युधिष्ठिराने विचारले, अभिमन्यू, तू चक्रव्यूहात प्रवेश करू शकतोस का? अभिमन्यूने उत्तर दिले, मामा, श्रीकृष्णाने माझ्या आईच्या पोटात असतानाच मला चक्रव्यूहात शिरण्याची युक्ती सांगितली होती. मी आत प्रवेश नक्की करू शकतो, पण बाहेर कसा यायचा हे ऐकण्यापूर्वी आई झोपली होती. त्यामुळे मला केवळ प्रवेश माहीत आहे. युधिष्ठिराने सल्ला घेतला. सर्वजण म्हणाले, जर आपण इथेच थांबलो तर द्रोण युधिष्ठिराला पकडतील. हे टाळायचं असेल तर अभिमन्यूला पुढे जावं लागेल. अभिमन्यूने धनुष्य उचललं आणि बरोबर घेतले सात महारथी, शिखंडी, युधिष्ठिर, भीम, धृष्टद्युम्न, सात्यकी, नकुल आणि सहदेव. पण जेव्हा अभिमन्यूने चक्रव्यूहात प्रवेश केला तेव्हा द्रोणाचार्यांनी तत्काळ प्रवेशद्वार बंद केलं. इतर पांडव वीर प्रवेश करू शकले नाहीत. अभिमन्यू आता चक्रव्यूहाच्या गर्भात एकटाच होता. तीन कॅरेक्टर्स. चक्रव्यूहातील युद्ध. चक्रव्यूहाच्या पहिल्या वलयात आले कृपाचार्य. अभिमन्यूने अत्यंत चपळाईने त्यांना पराभूत केलं. दुसऱ्या वलयात आले कर्ण, पण अभिमन्यूच्या तीरांनी त्याला देखील मागे हटावं लागलं. पुढे आले अश्वत्थामा, कृतवर्मा आणि भूरिश्रवा. त्यांनी एकत्रित हल्ला केला, पण अभिमन्यूने त्यांना देखील रोखलं. तो एकटाच सात महारथ्यांशी झुंज देत होता. त्याच्या शरीरातून रक्त वाहत होतं, पण चेहऱ्यावर फक्त तेज आणि आत्मविश्वास. तेव्हा दुर्योधनाने जयद्रथाला आदेश दिला, चक्रव्यूहाचं द्वार जप, कोणालाही आत येऊ देऊ नकोस. जयद्रथाने पांडवांना प्रवेश करू दिला नाही. अभिमन्यू एकटाच चक्रव्यूहाच्या मध्यभागी पोहोचला, जिथे द्रोण, कर्ण, दुःशासन, कृपाचार्य आणि इतर महायोद्धे एकत्र आले. नीतिभंग. महाभारतात एक नियम होता, एकावेळी एकच योद्धा दुसऱ्याशी लढेल. पण इथे त्या नियमाचा भंग झाला. एकट्या अभिमन्यूवर सहा सात महारथ्यांनी एकत्र हल्ला चढवला. कर्णाने अभिमन्यूचं धनुष्य तोडलं. दुःशासनाने गदा फेकली. अभिमन्यूने तलवार उचलून युद्ध सुरू ठेवलं. शेवटी कौरव सेनापतींनी मिळून त्याला शस्त्रहीन केलं. अंततः दुःशासनाच्या मुलाने अभिमन्यूच्या पाठीमागून गदा प्रहार केला आणि त्या वीराचा अंत झाला. परिणाम, कुरुक्षेत्रावर संपूर्ण वातावरण शांत झालं. अभिमन्यूच्या मृत्यूचा वार पांडवांच्या हृदयावर झाला, विशेषतः अर्जुन. जेव्हा तो परत आला आणि ही बातमी समजली तेव्हा त्याने प्रतिज्ञा केली, उद्या सूर्योदय होण्याआधी जयद्रथ मरण पावला नाही तर मी अग्निप्रवेश करीन. अभिमन्यूचा बलिदान महाभारत युद्धातील एक क्रांती घडवून गेला. पुढे अर्जुनाने जयद्रथाचा वध केला आणि पांडवांच्या विजयाच्या मार्गावर एक मोठं पाऊल टाकलं. तीन कॅरेक्टर्स.
दोन प्रतिज्ञा आणि जयद्रथवध. अभिमन्यूच्या मृत्यूची बातमी अर्जुनाला मिळाली तेव्हा सूर्योदय होण्यास काही तासच शिल्लक होते. रणांगणावरून थकून आलेला अर्जुन जयद्रथाचे नाव ऐकताच संतापाने थथरू लागला. डोळ्यातून अग्नी प्रकट झाला. आज जयद्रथाने फक्त माझ्या मुलाच्या नव्हे, तर संपूर्ण धर्माचा घात केला आहे. मी प्रतिज्ञा करतो, उद्या सूर्य मावळण्याआधी जयद्रथाचा वध केला नाही तर मी अग्नीमध्ये प्रवेश करीन. युधिष्ठिराने अर्जुनाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुन निर्धाराने उभा राहिला. श्रीकृष्णाने हे ऐकले आणि गूढ हास्य करत अर्जुनाच्या पाठीशी उभे राहिले. त्याने अर्जुनाच्या प्रतिज्ञेला एक प्रकारे स्वीकारले. तीन कॅरेक्टर्स. जयद्रथ कोण होता? जयद्रथ सिंधू देशाचा राजा होता. तो दुर्योधनाचा जावई होता आणि पूर्वी द्रौपदीचं अपहरण केल्याचा अपराधी. पांडवांच्या हातून सुटल्यावर त्याने कठोर तपश्चर्या केली होती. भगवान शंकराने त्याला वर दिला होता, तू युद्धात पांडव पाचही एकाच वेळी नसतील तर त्यांना रोखू शकशील. अभिमन्यूच्या मृत्यूनंतर तो फार गर्वित झाला होता. वाटत होते अर्जुन त्याच्यावर काही करू शकणार नाही. तीन कॅरेक्टर्स. तेरावा दिवस रणकथा. तेराव्या दिवशी सूर्योदयासोबतच अर्जुन आणि श्रीकृष्ण युद्धभूमीवर आले. अर्जुनाची दृष्टी फक्त जयद्रथावर होती, पण कौरव सेनापतींनी जयद्रथाला संरक्षणासाठी मागील वलयात लपवले होते. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले, तू आक्रमण करत राहा, मी वेळेप्रमाणे युक्ती शोधीन. अर्जुनाने त्या दिवशी एकामागून एक महारथ्यांना पराभूत केलं. कृतवर्मा, अश्वत्थामा, भूरिश्रवा, कृपाचार्य, इतर कौरव योद्धे सगळे अर्जुनाच्या गतीने अचंबित झाले. दुसरीकडे सूर्य मावळतीकडे झुकू लागला. जयद्रथ अजूनही सुरक्षित होता. अर्जुनाची चिंता वाढू लागली. पांडव सेनाही निराश झाली. तीन कॅरेक्टर्स. श्रीकृष्णाची युक्ती. सूर्य मावळताना दिसू लागला. जयद्रथने आनंदात बाहेर येत विजयाचा घोष केला. अर्जुन हताश होत चालला होता. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या सुदर्शनचक्राने आकाशात क्षणभर सूर्य झाकला अशी एक मायावी मावळतीसारखी छाया निर्माण केली. जयद्रथ आनंदात रणभूमीत उभा राहिला. तो क्षणच अर्जुनाच्या बाणाचा होता. हे बघ जयद्रथ, ही माझी प्रतिज्ञा पूर्ण होते, म्हणत अर्जुनाने ब्रह्मास्त्रासारखा बाण सोडला. बाण वेगाने गेला आणि जयद्रथाचं डोकं धडापासून वेगळं झालं. श्रीकृष्णाच्या युक्तीने अर्जुनाची प्रतिज्ञा पूर्ण झाली आणि जयद्रथवध झाला. तीन कॅरेक्टर्स. वरदानाचा सन्मान. जयद्रथाच्या वडिलांनी एक वर मागितला होता, कोणी माझ्या मुलाचं डोकं जमिनीवर पडलं तर मी स्वतःला जाळीन. श्रीकृष्णाने याचाही विचार केला होता. अर्जुनाचा बाण इतक्या वेगाने गेला की जयद्रथाचं डोकं थेट त्याच्या वडिलांच्या मांडीवर जाऊन पडलं. ते अचानक उठले आणि डोकं खाली पडलं. त्यांनी वरदानानुसार स्वतःला अग्नी दिला. तीन कॅरेक्टर्स. शोक आणि संकल्प. अभिमन्यूच्या मृत्यूनंतर अर्जुनाने जयद्रथाचा वध करून पुत्रहत्येचा सूड घेतला होता. पण त्या वीर पुत्राच्या जाण्याने संपूर्ण पांडव कुटुंब व्यथित झालं. सुभद्रा आणि उत्तरा दुःखाने खचून गेल्या. पण गर्भवती उत्तरा आपल्या पोटात वंशाचं भविष्य घेऊन जगत होती. श्रीकृष्णाने आश्वासन दिलं, तुझं अपत्य अभिमन्यूचा पुत्र एक दिवस संपूर्ण भारतावर राज्य करील. तोच पुढे झाला परीक्षित, ज्याच्या वंशात जन्माला आले राजा जन्मेजय.
तीन कॅरेक्टर्स. निष्कर्ष: चिरंजीव अभिमन्यू. अभिमन्यू जरी शारीरिकरित्या लढून गेला, तरी त्याच्या पराक्रमाने, त्यागाने आणि नीतिमत्तेच्या प्रतीकाने तो चिरंजीव ठरला. महाभारतातील सर्वात धाडसी आणि अल्पायुष्यातही अमरत्व मिळवणारा योद्धा म्हणून तो आजही स्मरणात आहे. त्याचा जीवनातला संदेश: वयाचं काही महत्त्व नाही, कारण धैर्य, कर्तव्य आणि धर्मभावना ह्या वयाच्या पलीकडल्या गोष्टी.